पत्रवाळीचं मशीन बनवण्याची कंपनी आहे, तर ते त्यांचं मशीन लावणार आहे. अगरबत्ती ब- बनवण्याचं मशीन, कापूर बनवण्याचं मशीन, वात बनवण्याचं मशीन, बाकी अजून कंपन्या आहेत ज्या कुरडई बनवण्याचं मशीन, चकली बनवण्याचं मशीन, असे वेगवेगळी मशिनरीजच्या कंपनी ज्या आहेत त्या येणार आहेत, त्यांचे स्टॉल लावणार आहे. आणि फक्त स्टॉल लावून मशीन ठेवणार नाहीये, तर ते दाखवणार आहे की त्यातनं कसं माल जो आहे तो बनला जातो. आणि हा बनणारा माल जो आहे तो काही कंपनीज अशा आहेत की ज्या परत आपल्या आपल्या महिलांकडनं ते परत घेणार पण आहेत. म्हणजे त्यांचं कुठे ना कुठे व्यवसाय जो आहे तो चांगल्या पद्धतीने चालू होईल याचा आपण प्रयत्न करत आहोत. मार्गदर्शन करण्यासाठी काही बँका येत आहेत की लोन प्रकरण कसं करावं, प्रोजेक्ट कसं करावं, योजना कशी आणावी, स्कीम्स कशा आणाव्या, त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी बँका सुद्धा आहे, कृषी अधिकारी आहेत, पंचायत समिती आपल्याला मदत करत आहेत. त्याचबरोबर आपण एक प्रदर्शन असं लावत आहोत की आपल्या महिलांचे जे जे प्रोडक्ट्स आहेत त्याचे प्रदर्शन आपण छान लावत लावतोय. आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपन्या ज्या आहेत त्यांना आपण बोलवलं आहे. संगमनेरमध्ये दोन दिवस या कंपन्या येणार आहेत. दुबईवरनं काही लोक येणार आहेत की आपला जो माल आहे, आपल्याकडे ज्या महिला जे बनवतायत प्रोडक्ट्स त्याला दुबईला, सिंगापूरला, अमेरिकेला, लंडनला काही मार्केट भेटू शकतं का, ह्यासाठी त्या कंपन्या सुद्धा येणार आहेत. असा सुंदर असा कार्यक्रम जो आहे तो आपण आखला आहे. एक सर्वांगीण विकास झाला पाहिजे महिलांचा, म्हणून एक आरोग्य शिबिर सुद्धा आपण एस एम बी टी हॉस्पिटलच्या माध्यमातून, डॉक्टर हर्षल तांबे यांच्या माध्यमातून आपण एस एम बी टीचं आरोग्य शिबिर सुद्धा त्यांच्यासाठी करत आहोत. त्यांना हेल्थ कार्ड देणार आहोत की कधीही त्यांना काही तपासण्या करायच्या असतील त्या दिलेल्या तर त्या एस एम बी टीला जाऊन मोफत त्या करू शकतात, असंही आपण त्यांच्यासाठी योजना केलेली आहे. त्याचबरोबर त्यांना पाच दहा मिनिटात काहीतरी शिकता येईल असं ऍक्टिव्हिटी सेंटर पण केलं आहे. जसं आकाश कंदील, दिवाळी येते तर जर त्या आकाश कंदील शिकल्या तर किती छान होईल. दिवे शिकल्या, पणत्या शिकल्या तर त्यांच्यातून छोटा व्यवसाय जो आहे, रोजगार जो आहे तो होऊ शकतो. सध्या मार्केटमध्ये पेपर बॅग जी आहे, पिशवी जी आहे पेपरची, त्याची मागणी आहे. जर आपल्या महिलांना पेपरच्या पिशव्या बनवता आल्या तर त्याच्यासाठी खूप मार्केट आहे. असं वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्यांना शिकायला भेटणार आहे, बघायला भेटणार आहे, अनुभवायला भेटणार आहे. टू ब्रदर्स म्हणून एक मोठी कंपनी आहे पुण्याची आणि ते टू ब्रदर्सचे मालक सत्यजित हांगे ते येणार आहे. आणि त्यांनी अतिशय सुंदर त्यांचं पॅकेजिंग असतं, त्यांचं जे न्यूट्रिशन आणि जे साध्या गोष्टी आहेत, आणि त्यांनी मला कबुली दिली की ताई तुमचे काय प्रोडक्ट आहे ते आम्हाला दाखवा, जर तुमची कुरडई आम्हाला आवडली तर आम्ही देशभरात जर तुमची कुरडई घेऊन जाऊ शकलो किंवा देशाच्या बाहेर घेऊन जाऊ शकलो तर आपल्या महिलांना चांगला वाव भेटेल, त्यांना त्यांचा व्यवसाय जो आहे तो चांगल्या पद्धतीने सुरू करता येईल. त्याचबरोबर सह्याद्री ॲग्रोचे विलास शिंदे साहेब आहेत, त्यांच्याविषयी आपण सर्वजण जाणतोच, ते नवीन आयडियाज आपल्याला सांगणार आहे. आणि सुरेश दादा कोते येणार आहे, ते लिज्जत पापडचे चेअरमन आहे. आणि लिज्जत पापड आपल्या सर्वांना माहीत आहे, महिलांपासून सुरू झालेला हा पापडाचा व्यवसाय जो आहे तो देशभरात काय तर जगभरात फेमस झालेला आहे.